मित्रांनो, तीन जिवलग मित्र होते, अत्यंत जिवलग. एक सत्यशोधक, एक श्रद्धावान आणि तिसरा अंधभक्त. तरी सुद्धा तिघांची एकदम घट्ट मैत्री होती. वारीच्या निमित्ताने तिघांची अस्पृश्यतेवर चर्चा सुरू होते. सध्या पंढरपूरची वारी सुरू आहे आणि या वारीच्या निमित्ताने अस्पृश्यतेबद्दल आपला भारताचा इतिहास काय आहे आणि वारकरी संप्रदायाचं यामध्ये काय योगदान आहे यावर गंभीर अशा विषयावर चर्चा सुरू होते. पुढे ही चर्चा शेवटी एवढ्या एवढ्या गंभीर मुद्द्यावर येऊन ठेपते की ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत. सत्यशोधक मित्रानुसार अस्पृश्यता ही अमानवी परंपरा आहे. ती धर्ममार्तंडांनी आणि वरच्या जातीच्या लोकांनी निर्माण केलेली आहे आणि ती नष्ट झाली पाहिजे. श्रद्धावान मित्र म्हणतो, अस्पृश्यता ही अत्यंत चुकीची आहे, ती नष्ट झाली पाहिजे, पण अस्पृश्यता ही मागच्या जन्मीचं पाप आहे. पण अंधभक्ताचं म्हणणं थोडं वेगळं आहे. त्याच्या म्हणण्यानुसार अस्पृश्यता वगैरे काही नाही, आपल्या धर्मात अस्पृश्यता असूच शकत नाही. पूर्वीच्या काळी हे लोक अस्वच्छ राहायचे, घाण राहायचे, मेलेल्या जनावरांचं मांस खायचे, त्यामुळे त्यांना कोणी शिवत नव्हतं. आता सत्यशोधक मित्र सांगायला लागला, अस्पृश्यता ही टोळी युद्धातून गाव वसाहत स्थिर होत असताना आणि बौद्ध धर्माच्या पडावानंतर हिंदू धर्मात शरण न आलेल्या जाती जमातींना अस्पृश्य मानलं गेलं. अस्पृश्य जातीमध्ये भंगी, हलालखोर, डोम, चर्मकार, मातंग, शबर, मेहतर आणि यानंतर महार इत्यादी अनेक जातींचा समावेश झाला. एकदा जर तुम्ही या जातीमध्ये जन्म घेतला की हयातभर त्या व्यक्तीला भेदाभेदाचा, तुच्छतेचा, अपमानाचा सामना करावा लागायचा. त्यांना ना ज्ञानाचा अधिकार होता, ना सत्तेचा, ना संपत्तीचा. मंदिरामध्ये प्रवेश नव्हता, सार्वजनिक पाणवठे त्यांच्यासाठी खुले नव्हते. वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळी अस्पृश्यता होती. बहुतेक भागामध्ये नाभिक लोक सुद्धा अस्पृश्यांची केस कापत नसत, घोड्यावर बसून वरात नाही. गावातील हलकी आणि कष्टाची कामे करायची ही सक्ती होती. शिवाय बदल्यात फारसं काहीच मिळत नसे. श्रद्धावान मित्र म्हणतो, ठीक आहे बाबा, पण ही अस्पृश्यता दोन प्रकारची होती. ब्राह्मणांच्या दृष्टीने इतर सर्वच ब्राह्मणेतर अंशतः अस्पृश्य होते. म्हणजे आजचे मराठे आणि ओबीसी हे सुद्धा ब्राह्मणांच्या दृष्टीने अंशतः अस्पृश्य होते.
पण दलित समाज या सर्वांसाठी अस्पृश्य होता. पण या अस्पृश्यतेविरोधात लढणारे अनेक पंथ सुद्धा या देशामध्ये झाले. त्यामध्ये बुद्ध, सिद्ध, नाथ, लिंगायत महानुभावांचा समावेश आहे आणि भागवत धर्माचा समावेश आहे. अंधभक्त असणारा मित्रही काही कमी नव्हता. तो म्हटला, अस्पृश्यता आपल्या धर्मात कधीच नव्हती. चोखामेळासारखे संत या धर्मात झाले. प्रत्यक्ष देवाने चोखोबारायांच्या पत्नीचं बाळंतपण केलं. अंधभक्ताच्या या उत्तरावर सत्यशोधक मित्र म्हटला, चोखोबारायांसारखे संत जन्माला आले, पण ते भागवत धर्मामुळे, वैष्णव परंपरेमुळे, वारकरी परंपरेमुळे. संत नामदेव महाराजांनी सर्व जातीतील वैष्णव भक्तांना गोळा करून एक ग्रुप बनवला आणि वारकरी पंथाची स्थापना केली. हे सगळे वारकरी संत अस्पृश्यतेच्या विरोधामध्ये उभा राहिले. माऊली ज्ञानोबारायांनी सर्वांना अधिकार आहे, अगदी रेड्याला सुद्धा अधिकार आहे हे ठणकावून सांगितलं. अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातीतील चोखोबाराय हे अधिकारी संत बनले. महार जातीमध्ये जन्मूनही सर्व संत मंडळीत ते वंदनीय ठरले. सर्व संतांपेक्षा श्रेष्ठ संत म्हणजे चोखोबाराय बनले. सत्यशोधक मित्र पुढं म्हटला, वारकरी संतांनी चोखोबारायांना सन्मान दिला, पण बडव्यांनी मंदिरात प्रवेश दिला का? येथील कर्मठ व्यवस्थेने त्यांच्यावर दया दाखवली का? चोखोबारायांनी अस्पृश्यतेची वेदना मांडताना म्हटलेलं आहे, माझा लागताची कर, सिंतोडा घेता ती करार. त्यामुळे येथील कर्मठ व्यवस्था आणि वारकरी संप्रदाय यामध्ये मूलभूत फरक आहे. म्हणजे मित्रांनो, वारकरी संप्रदायाचं अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी फार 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 मोठं योगदान आहे. वास्तविक वारकरी संप्रदायाची जी पायाभरणी झाली त्यामध्ये प्रमुख मुद्दा हा अस्पृश्यता संपवणं हा होता. वारकरी संप्रदायाला त्यामध्ये 100% यश प्राप्त झालेलं नाही, तरी सुद्धा संतांनी त्यांच्या काळामध्ये त्याच्यावर मात केली. त्यांच्यानंतर लोकांनी ती परंपरा राखली नाही, त्यामुळे अपयश आलं. संत किती बघा, संत जनाबाई काय म्हणतात, वैष्णव तो एक चोखा मेळा महार, जनी मने निर्धार केला संती. किती महत्वाचं स्थान लक्षात ठेवा. तुकोबारायांचा अभंग अस्पृश्यतेवर तर आपण पाहिलेला आहे, त्याचं अजून एकदा कधीतरी आपण चिंतन करू या वारीच्या निमित्ताने, कारण सध्या थोडा आपल्याला वेळेची मर्यादा आहे. अगदी चोखोबारायांचा मृत्यू भिंत अंगावर पडून झाल्यानंतर नामदेव महाराजांनी, लक्षात ठेवा, नामदेव महाराजांनी समाधी मेलेल्या माणसाला कुठं जाळतात लक्षात ठेवा आजही, परंतु पंढरपूर जे केंद्रस्थान आहे, सगळ्या महाराष्ट्राचं केंद्रस्थान आहे पंढरपूर.
त्या मंदिराच्या समोर अगदी चोखोबारायांची समाधी बांधणं ही एक खूप मोठी क्रांतिकारक घटना आणि अस्पृश्य मानल्या गेलेल्या, ज्यांना मंदिरामध्ये प्रवेश दिला गेला नाही, त्यांची समाधी मंदिरासमोर बांधणं ही क्रांतिकारक घटना नामदेव महाराजांनी करून दाखवली. त्याला सुद्धा विरोध झाला, प्रचंड विरोध झाला, परंतु नामदेव महाराजांनी जे वातावरण तयार केलं होतं, जो जनमताचा पाठिंबा मिळवला होता, त्या पाठिंब्याच्या जीवावर, त्या वातावरणाच्या जीवावर एक क्रांतिकारक निर्णय घेतला आणि चोखोबारायांची समाधी बांधली. लक्षात ठेवा, नामदेव महाराजांनी येथे घेतलेला क्रांतिकारक निर्णय खूप महत्त्वाचा आहे. संत एकनाथ महाराजांनी तर ही परंपरा इतक्या दृढतेने चालवली. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आहेत, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वारकरी संप्रदायाचं खूप मोठं योगदान आहे. वारकरी साधू संतांची भूमिका अगदी कृतिशील होती, केवळ अभंग लिहिण्यापुरती नव्हती, तर ती आचरणामध्ये होती. लक्षात ठेवा, केवळ बोलतो लिहितो तो संत नसतो, जो ते विचार, समतेचे विचार जो आचरणामध्ये आणतो तो संत असतो. आणि अशा वारकरी संतांनी हा विचार आचरणामध्ये आणलेला आहे, हे वारीच्या निमित्ताने लक्षात घ्या. आता यावर अंधभक्ताच्या अंधभक्त मित्राची काय प्रतिक्रिया आहे ते कॉमेंट करून तुम्ही नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.